नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका अजून जरी जाहीर झाल्या नसल्या, त्यांच्या तारखा म्हणजे, तरी देखील ही निवडणूक अतिशय मनोरंजक होणार आहे असे आता चिन्ह दिसायला लागली आहेत. मनोरंजक अशा अर्थाने म्हणतोय मी की पूर्वी निवडणुका केवळ प्रस्थापित असे दोन पक्ष लढायचे, फार फार तर तीन. आता या गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये अशी परिस्थिती आहे की किमान महाराष्ट्रात तरी एक हाती निवडणूक कोणीच जिंकून येऊ शकत नाही, म्हणजे कुठलाही प्रस्थापित पक्ष एक हाती निवडणूक जिंकून येऊ शकणार नाही अशी परिस्थिती यावेळी पण आहेच. आणि त्यामुळे वेगवेगळ्या आघाड्या होणे भाग आहे. तिसरी आघाडी, चौथी आघाडी, पाचवी आघाडी, हा म्हणजे पहिली तर महाविकास आघाडी आहेच, जी अनैसर्गिकपणे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकानंतर स्थापन झाली. युती आहे, आता युतीत भर पडली आहे. शिवसेना तुटून फुटून ऐंशी टक्के शिवसेना एकनाथ शिंदे घेऊन गेलेत भारतीय जनता पार्टीसोबत, आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गेलेत युतीसोबत. तर आता हे मनोरंजक यासाठी ठरणार आहे. तसंच आता खूप अपेक्षा आहेत वंचित बहुजन आघाडीकडून, त्यांच्या समर्थकांच्या खूप अपेक्षा वाढल्या आहेत आणि सगळ्यांना अशी खात्री आहे की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर आता पुन्हा मागच्या वेळेसारखी चूक करणार नाही. कोणती चूक आणि ते का करणार नाही हे प्रश्न तुमच्या मनात येणं स्वाभाविक आहे. तर खरं तर उद्धव ठाकरेंसोबत जाण्याचा प्रकाश आंबेडकर यांनी निर्णय घेण्याचे कारण होते, स्पष्ट कारण आहे की उद्धव ठाकरे यांनी जी त्यावेळे काँग्रेसची आणि राष्ट्रवादीशी युती केली होती ती सेक्युलरिझमसाठी युती होती आणि सेक्युलरिझमसाठी किंवा उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व, कडवट हिंदुत्व, जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्व हे सोडल्याची एक प्रकारे ती खूण होती की त्यांनी काँग्रेसबरोबर आणि राष्ट्रवादीबरोबर हातमिळवणी करून मुख्यमंत्रीपदी स्थापन झाले. त्यामुळेच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी उद्धव ठाकरे यांची विचारधारा बदलते आहे, ती आपल्या संविधानवादाशी, आंबेडकरवादाशी जुळते आहे, आपल्या सर्व धर्म समभावाशी किंवा सेक्युलरिझमशी जुळते आहे, हा विचार करून उद्धव ठाकरेंसोबत ते गेले होते. पण कसा विश्वासघात झाला ते आपण बघितलंच आहे. तसंच प्रकाश आंबेडकरांना तयारी करायला वेळ मिळू नये, म्हणजे स्वतंत्र निवडणुका लढण्यासाठी तयारी करायला वेळ मिळू नये म्हणून त्यांना कसं टोलवण्यात आलं, आघाडीतला त्यांचा प्रवेश कसा लांबवण्यात आला, कसं गाजर दाखवण्यात आलं हे देखील आपल्या समोर आहे. आणि आता मी जे सांगतोय की ती चूक पुन्हा करू नये याचं कारण आहे, तुम्ही व्हिडिओ सविस्तर बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सध्याच्या राजकीय घडामोडी बघता आता UddhavThakare पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर यांना साकडं घालण्याची शक्यता आहे. साकडं घालण्याची म्हणजे काय की त्यांच्या एखाद्या प्रतिनिधीमार्फत प्रकाश आंबेडकरांना पुन्हा सोबत घेण्याची शक्यता आहे. कालच आपण बघितलं असेल की शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करायला संभाजीराजे छत्रपती, त्यानंतर BachhuKadu आणि RajuShetty हे गेले होते आणि त्यांनी सांगितलं की आमची आघाडी आहे, विधानसभेच्या निवडणुकामध्ये आम्ही आघाडी म्हणून लढणार आहोत. म्हणजे एकेकाळी एकेकाळी त्यापैकी दोन नेते ChatrapatiSambhajiraje आणि ब RajuShetty हे राष्ट्रवादीच्या विचारधारेचे आहेत असे वाटत होते, ते राष्ट्रवादीशी युती करतील SharadPawar गटाशी असं वाटत होतं, पण ते आता वेगळी आघाडी स्थापन करणार आणि ती तिसरी आघाडी म्हटलंय. मात्र प्रकाश आंबेडकरांनी रोखठोक सांगितलंय की आमची तिसरी आघाडी नाही, आमची पहिली आघाडी आहे, आमची पहिली आघाडी आहे. आणि त्यांनी अजून एक विधान केलंय की ManojJarange यांच्यासोबत जे जाऊ इच्छितात किंवा जाऊ शकतात त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही, ठाम. याचं कारण आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्न जो लोंबकळत आहे, खरं तर लोंबकळत ठेवला गेलाय सरकारकडून नाही, मनोज जरांगेंनी लोंबकळत ठेवलाय असंच उघड दिसतंय. त्या आंदोलनात देखील मोठी फूट पडण्याची चिन्ह आहेत. होय, तुम्ही जर नियमित बातम्या बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की RajendraRaut हे जे भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार आहेत त्यांनी बंड पुकारलेले आहे, त्यांनी काही प्रश्न विचारले आहेत जरांगेंना आणि जरांगेंनी त्यांना पुन्हा एकदा टीकात्मक भाषेत उत्तर दिले आहे. त्यामुळे परिस्थिती कठीण आहे. बार्शीमध्ये AannasahebShinde यांनी काल ठिय्या आंदोलन केलं, हे देखील आपण बघितलं असेल आणि त्यांनी देखील जरांगे यांच्यावर टीका केलेली आहे आणि त्यांच्या वारंवार बदलत्या धोरणाबद्दल सगळ्यांना माहिती दिली आहे. आणि त्यामुळेच जरांगेंची देखील एक आघाडी, प्रकाश आंबेडकरांनी सांगितलंच आहे की स्वागत आहे, ManojJarange जर स्वतःचे उमेदवार उभे करतील तर त्यांचं स्वागत आहे. याकरता प्रकाश आंबेडकर पूर्वी भेटले देखील होते ManojJarange यांना आणि राजकीय प्रस्ताव दिला होता. राजकीय प्रस्ताव आरक्षणाला पाठिंबा म्हणून नव्हते गेले, मराठा आरक्षणाला पाठिंबा सगळ्यांचाच आहे, महाराष्ट्रात कोणाचाच विरोध नाही आहे, फक्त ते आरक्षण ओबीसीतूनच हवं हे जरा वादग्रस्त आहे आणि तिथंच सगळा घोळ आहे. तर प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की पहिली आघाडी आमचीच आहे, काल ठामपणे सांगितलं. आता UddhavThakare प्रकाश आंबेडकरांचं जसं झालं होतं ना लोकसभेच्या निवडणुकीत, तसंच उद्धव ठाकरेंचं होतं आता, अशी शंका आहे. होय, कारण मुख्यमंत्री पदाचा चेहरा सांगितला जाणार नाही असं काँग्रेसकडून स्पष्ट झालंय. SharadPawar उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवणारे प्रमुख आधार यांनी देखील स्पष्ट केलंय की मुख्यमंत्री पदाचा चेहरा महत्त्वाचा नाही किंवा ते पुढे निवडणुका झाल्यानंतर संख्याबळावर ठरेल. मग तिथूनही नकार मिळाला. आता आपण पुन्हा आयुष्यात मुख्यमंत्री बनू शकणार नाही हे उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलेलं आहे. उद्धव ठाकरेंना कदाचित मुख्यमंत्री बनण्यापेक्षा आदित्य ठाकरे यांना उपमुख्यमंत्री बनवावं याकरता जास्त तळमळ उद्धव ठाकरे करतायत असं मला वाटतं. म्हणजे त्यांनी आघाडीच्या नेत्यांना एक चार भिंतींच्या आत बंद दाराआड तरी सांगा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असं सांगितलं होतं, मात्र त्याला काही सकारात्मक उत्तर आलेलं नाही आहे. मला असं वाटतं ते चार भिंतींच्या आत मुख्यमंत्रीपदाचा नको, पण किमान उपमुख्यमंत्रीपद आदित्य ठाकरे यांनाच मिळावं असा उद्धव ठाकरेंचा हट्ट त्या चार भिंतीच्या आड असणार होता, तोही बारगळलाय. कठीण आहे. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा काँग्रेसचाच असेल हे नक्की झालंय. जे काही सर्वे येत आहेत, पुन्हा एक सर्वे आला होता परवाच, आणि त्या सर्वेने देखील स्पष्ट केलंय की त्रिशंकूच असण्याची शक्यता आहे. जरी त्यांनी युतीला बहुमत दाखवलंय, बहुमत म्हणजे काय, एकशे पंचेचाळीस पर्यंत, एकशे पंचावन्न पर्यंत सॉरी, तरी देखील ती शक्यता आहेच की त्रिशंकू होणार. आणि त्यावेळी जर VanvhitBahujanAaghadi चांगल्या पद्धतीने जर उमेदवार निवडून आणू शकले असेल तर निश्चित आहे की प्रकाश आंबेडकर हे मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ शकतात. आणि ती चूक करू नये असं मी म्हटलं याच्याकरता की उद्धव ठाकरे पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर यांच्याकडे निरोप पाठवण्याची शक्यता आहे, कारण उद्धव ठाकरे देखील आता वेगळ्या आघाडीच्या शोधात चाचपडताय की काय अशी शंका आहे. चाचपडतायत की काय, हो शंका आहे. कारण आत्ता सांगलीला झालेल्या कार्यक्रमात PatangraoKadam यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी काँग्रेसचे दिग्गज नेते आले होते. RahulGandhi स्वतः होते, खरगे होते, तेथे SharadPawar देखील उपस्थित होते, नाना पटोले होते. उद्धव ठाकरे मात्र गेले नाहीत. ही त्यांनी नाराजी दर्शवली असेल, मे बी कदाचित नाराजी की मुख्यमंत्री पदाचा चेहरा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जाहीर होत नाही ही नाराजी असेल, किंवा त्यांना आता खात्री पटलेली आहे की आघाडीमध्ये राहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचं काही भलं होणार नाही आहे. तर आता त्यांना वापरलं जाणार आहे. होय, उद्धव ठाकरे यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी SharadPawar गट हे वापरून घेणार आहेत असं स्पष्ट दिसतंय. तेवढे चाणाक्ष आहेत उद्धव ठाकरे. SanjayRaut जरी कुठल्याही प्रकारच्या वल्गना करत असले, गप्पा मारत असले तरी देखील उद्धव ठाकरे तेवढे नक्कीच सुज्ञ आहेत. हां, त्यांचा <laughs> उद्धव ठाकरे संजय राऊतावर बऱ्याचदा विसंबून राहतात, हेच मोठी चूक आहे आणि त्यामुळे सगळं काय वाटोळं झालेलं आहे असं माझं तरी मत आहे. तर आता प्रकाश आंबेडकर यांनी ती पुन्हा चूक करू नये. उद्धव ठाकरे पुन्हा प्रस्ताव घेऊन येऊ शकतात, स्वतः नाही, त्यांच्याकडे सुषमा अंधारेद्वारे प्रस्ताव येऊ शकतो, दुसऱ्या एखाद्या पक्षाद्वारे प्रस्ताव येऊ शकतो आणि केवळ उद्धव ठाकरे यांच्याकडूनच नाही तर RajuShetty, नंतर ChatrapatiSambhajiraje आणि BachhuKadu यांच्याकडून देखील प्रस्ताव येऊ शकतो आमच्यात सामील व्हा म्हणून. पण प्रकाश आंबेडकरांनी काल ठणकावून सांगितल्यामुळे हे लक्षात आलंय की प्रकाश आंबेडकर आता कुठल्याही प्रलोभनाला बळी पडणार नाहीत आणि ते स्वतंत्रपणे त्यांची आघाडी जी आहे ओबीसींसोबत, ओबीसी म्हणजे त्यांनी ओबीसी आरक्षण बचाव जी यात्रा काढली होती त्यामुळे अनेक असंख्य ओबीसी जोडले गेलेले आहेत पुन्हा एकदा. आणि एकोणीसशे वेळच्या निवडणुकीची झलक तुम्हाला, झलक काय त्याचं मोठं रूप प्रकाश आंबेडकरांच्या आता या विधानसभेच्या निवडणुकीत वंचितकडे येणार आहे याची मला तरी खात्री वाटते आणि तसंच हो अशी आशा आहे. पण पुन्हा ती चूक करू नये, कोणाच्याही मोहाला बळी पडू नये. कोणी भावनिक आव्हान केले प्रकाश आंबेडकरांना तरी देखील त्यांनी आता जी वाट निवडली आहे स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची आणि त्याकरता त्यांनी आदिवासी बांधवांना सोबत घेतलंय, तो एक मोठा देशभरातल्या आदिवासी बांधवांचा आधार तयार झालेला आहे. VanvhitBahujanAaghadi पुन्हा आता तेजाने झळाळणार आहे याबद्दल माझ्या मनात तरी शंका नाही. हा, आता नुकताच एका मित्राशी वाद घालताना त्यांनी एक आक्षेप घेतला आणि त्यांनी प्रकाश आंबेडकर हे हिंदुत्ववादी होत आहेत का असा प्रश्न उपस्थित केला. यावर मी व्हिडिओ बनवणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर.